तर धकली मी, पाऊस चालू आहे पण तरी बी धकली मी. ह्या पाहे दवाखाना आहे, किती गाड्या आहेत इथं भरपूर. हे का इथे मेडिकल आहे, कम पैशाचंच आहे. हे का इथं. हे का गाड्या भरपूर आहेत इथं पहा. चला मग जाऊ आता. पाऊस चालूच आहे. थोडी थांबली इथं, पाय धुणे वाळू घालतात इथं. आहे का, आहे का सिव्हिलमध्ये, मी सिव्हिलमध्ये तर पाय इथं डिलेवऱ्या होतात, म्हणजे सगळं इथं तर धुणे वाळू घालतात. सुविधा आहे धुणे वाळू घालायची, बसायची. त्याच्यामध्ये बाया येतात, माणसं इथं. बाई माणसं येतात, बाया येतात. हे का सिव्हिल आहे इथं. धकली आता, बाहेर आले मी. चांगलं आहे बरं का इथं दवाखाना. चला मग, पाऊस उघडत नाही. चला मग जाऊ. आता गाड्या भरपूर येतात. पाय इकडे तणकट किती वाढलंय. बैलाला नाही आता काय माहिती आहे का. भरपूर वाढलं किती आहे, मोठा मोठा लय. खाली पाहावं लागते, नाही तर पडीन. हा बाई इकडं मोठा रोड आहे. हा बाई इकडं तणकट किती वाढलं. धकली मी सिव्हिलमधून. आली मी इथपर्यंत. चला पहा इकडं कशी झाडी आहे, गाड्या किती येतात. हे का हे सिव्हिलमधल्या दवाखान्याच्याच म्हणजे येणाऱ्या लोकांच्या गाड्या आहेत ह्या. पहा इकडं आहे का.
थोड्या थोड्यानं, थोड्या थोड्यानं वजे वजे चालली. पाऊस चालू आहे तरी मग झाडं झुडं येतं इथं. झाडं झुडं तर झाडं झुडानं थांबतो. तर पाया बोरले फुरला आला. बोर पहा किती फुरला आलाय. बोरं आले छोटे छोटे. हे पहा, आहे का, छोटे छोटे बोरं आले. पहा इकडं गाड्या किती चालू होता. आहे का गाड्या? सकाळी सकाळी नव्हत्या गाड्या, म्हणजे हेच नव्हतं, गाड्या दाटीच नव्हती, लवकर आली होती म्हणून. पायी खाली या पाठीजवळ आहे का? चला मग इकडं पायी तर डिप्पी आहे. आता इथून कलटणार आहे, पण आता त्या रस्त्यानं नाही जाणार. आता पुढचा हेडी पहा. मी पहिल्या त्या रस्त्यानं आले, आता या कोण्या रस्त्यानं जाणार, कोण्या रस्त्यानं नाही येणार आहे ते पुढचा हेडी पहा. तर मी कोण्या रस्त्यानं आली होती ना, आता कोण्या रस्त्यानं चालली म्हणून जिकून सोपं वाटलं मी तिकूनच जाणार. पहा इथं सिग्नल आहे, है का? आहे का सिग्नल? सिग्नल आहे इथं, गाड्या थांबतात. पहा. आता रस्ता पार केला, आली मी इकडून. पहा इथं गाडा आहे. बहीण भावांनो, तुम्हाला सांगतो, लेकाची गत मी सांगतो, मुलगी करून आणली तर किती असू द्या, किती ती चांगली असू द्या, किती चांगली असू द्या, पण आपला लेक सुद्धा नसला तर ती कधीच सुधीवत नाही. किती चांगली जर असली तर तेच असली आपली कोणी नातं थोडी हे होती, पण किती चांगली असली ना तर ती कानी तिचा ती कावा सोडत नाही. लेक म्हणलं तर ती कधीच लेक होत नाही सून. तर ती मुलगा जर चांगला असला तरी ती सून, तरी ती तिचा गुण सोडत नाही. पण लेक असला ना चांगला तर तिचं चालत नाही. पण लेक जर चांगला नसला ना तर तिचं ती कानी कर्तव्य सोडत नाही. आता पा कलटली, मग तिकून आली तर आता इकून चालली. तिकून जरा लांब पडते, इकून जरा नीट पडते, त्याच्यामुळे मी इकून चालली. तर दोन असो सुना, तुम्हाला सांगते बहीण भावांनो, दोन असो, एक असो, का तीन असो, पण त्याचा कावा काय सोडत नाही. तर लेजा मुलगा सुद्धा तरच सुद्धा नाही तर ना तिच्या लेक कधीच ती होत नाही. सून किती सून लेक म्हणून धरा, पण ती सून काय लेक होत नाही. लेक हे बाई इथं पाहे आलं रथ, आला रथ. हे का पहा किती छान आहे. किती चांगला आहे, भारी. पहा इथं पण आला, पहा किती चांगला आहे. हे का पहा घोडे, हे का पहा घोडे किती चांगले इथं. ए बापरे, किती चांगला आहे. पहा घोडे, हे का. का काय का रथ किती चांगला मस्त. ते बी घोडे इथं पाय. हा, किती मस्त आहे घोडे, आहे का? पहा मी इकडे आले तर मस्त घोडे दिसून राहिले.